भाववाढीची आतुरतेने वाट बघणाऱ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. राज्यातील वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा. काही बाजार समितीमध्ये 300, 200, काही बाजार समितीमध्ये 500, 600, 700 रुपये, तर काही बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारे कांद्याच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा. आनंदाची बातमी घेऊन आलो म्हणून या व्हिडिओला लाईक करा. कांद्याचे बाजारभावापूर्वी शेतकऱ्यांसाठी आवर्जून सांगू इच्छितो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन. मित्रांनो, भारतीय कापास निगम लिमिटेड अर्थात CCI केंद्राद्वारे शेतकऱ्यांना किमान आधारभूत किमतीवर आधारित कापूस विकण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कापूस विक्रीसाठी कपास किसान या मोबाईल ॲपवर नोंदणी करणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत ॲपवर नोंदणी करावी असे आवाहन वडीगोद्री बाजार समितीचे सभापती अवधूत खडके व सचिव कल्याण चोथे यांनी केले आहे. कपास किसान ॲपवर नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांनी कपास किसान ॲप डाउनलोड करून जमीन, पीक लागवडीची नोंद, आधार कार्ड, फोटो अपलोड करून नोंदणी करता येणार आहे. शेतकऱ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत पूर्वी ॲपवर नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पटापटा भाव बघू मित्रांनो. पारनेर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. <coughs> रामटेक येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1701 रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1699 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त 1650 रुपये. वाई येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त तब्बल 3000 रुपये. हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2300 रुपये. त्यानंतर सातारा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट जास्तीत जास्त 1700 रुपये. त्यानंतर खेड चाकण जास्तीत जास्त 1700 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त 1700 रुपये. त्यानंतर कोल्हापूर येथे जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गजवड येथे सर्वात जास्त 3000 रुपये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.